संचित आमचा करतोय होमवर्क,
गणित, मराठीत गणित.
मॅथ्सचा करतोय गणित. होय.
S C N
CEING.
N D D I N G O I.
आमच्याकडं बऱ्याच दिवसानंतर ऊन पडले आहे बघा. थोडीशी गहू वाळत घातले आणि आता वाजले 3 वाजत आलेत. कडक कडक असं एकदम ऊन पडलं. खूप दिवसानंतर ऊन पडलंय.
बस.
चप्पलच चप्पल सगळ्या.
हँडरायटिंग चांगलं आहे. आता काय कर, हे झालंय. आता ह्याच्या खाली आपलं हे करायचं ते इथं अजून एक लाईन बघ. तुला सगळं होमवर्क झालं दाखवतो कसं किती छान दिसतंय ते. उगाच तुला टीचरने काल व्हेरी गुड स्टार नाही दिला. हा बघा बघा बघा, इथे ये खाली यायला लागला. पहिलं बघायचं की अंदाज घ्यायचा, वर आलंय का आपलं.
अंदाज घ्यायचा. स्केल थोडीशी अशी दाबून ठेवायची म्हणजे हलत नाही. लाईनवर एकदा ठेवली का दाबायची. हा बरोबर. संचितची स्केल किती भारी आणली पप्पांनी त्याच्या.
पप्पा पप्पा
दाखव रे संचित, तुझी स्केल दाखव रे. कशी आहे भारी एकदम.
फिरवून दाखवायचं.
कशी फिरवते, कशी फिरते है ना. छान आहे. करा.
पप्पा
आले का पैसे बघ.
कुणाची मला?
पप्पा बघा तर, बघा तर.
हो.
संचित आमच्या होमवर्क झाला बघा. काय करतोय बघा.
व्हाईट बोर्ड
आता वाजले 4:15 आणि संचित म्हणतोय आपण कुठं तर फिरायला जाऊ.
नाही, गार्डन.
गार्डनला जायचंय साहेबांना आमच्या.
मला पण दाखव.
हे काय तर बसलोय पिल्लू आमचं अभ्यास करून. किती वाजता बसला होता संचित सांगू का?
मम्मी, माझी सामायिक परीक्षा कधी चालू होणार आहे?
अडीच 2:45. आता सांगितले की टीचरने टाइम टेबल आला ना, 11 तारखेपासून होणार आहे.
11 तारीख कधीच गेली की
पुढच्या महिन्यातलं.
111 तारीख.
हां, इथे कपडे काढलेत, कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत है ना.
तर मी तुम्हाला एक कॉमेडी
संचित आमचं सांगणार एक कॉमेडी, थांबा ऐका. सांगणार होता काहीतरी ना.
हो का, माझा फ्रेंड ना वॉशरूमला जात होता, तर तिथं साईडलाच थोडस पाणी साठलं होतं.
अच्छा. हां.
म्हणजे मी इथं बोर्ड दाखवतो, वॉशरूम. हा, तिला मुलं
वॉशरूमची स्पेलिंग काय रे?
वॉशरूम नाही माहिती.
माहिती.
तिथे एक दगड ठेवलं, वॉश नाही माहिती.
वॉशची स्पेलिंग काय? वॉश रूमची स्पेलिंग तुला तर ऑलरेडी ते. रूमची स्पेलिंग काय
RWL
आणि वॉशची?
WS WS.
W. बरोबर आहे की मग. वॉशरूम एकत्रच झाले की.
आणि इथं वॉशरूम आहे WES.
हां हां ई नाही, ए ए.
WAS wash.
Wash.
R
शच काय, शचा काय उच्चार होतो? SH wash.
हे बघा तर हे.
बरं, तुझं तर काय दिसत नाही ते. बरं ठीक आहे, जाऊ दे, राहू दे.
थांब की जरा.
तुझं काय दिसत नाही, तू काय करतोय त्या बोर्डवरती?
असं नसतं, थांब.
नाही बघा बघा काय करतोय संचित तुम्ही आता. ठीक आहे, राहू दे, मला तर कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. ओके.
हा तर हे बघा, मम्मी ना कपड्याची इस्त्री करायला लागली. <laughs>
इस्त्री नाही, घड्या घालते.
हे पप्पाची पॅन्ट नवीन घेतलेली, आता पण इथं जुनी खट झाली.
<laughs>
इलॅस्टिकच ही जी तुटली तर.
नाही, इलास्टिक चांगलं आहे की नवीन आहे.
नवीन आहे पण जुनीच दिसती.
आणि सगळ्यात जास्त संचितचेच कपडे आहेत ना.
<laughs>
हो, नीट काढायचं ना व्हिडिओ. संचित आमच्या कसं सांगू का, मला म्हणतो मी तुझा व्हिडिओ काढतो काय मम्मा, आणि नंतर कॅमेरा असा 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 हलवत असतो. त्याचं काय नसतं हे ना. काय रे, इथे बस सोप्यावरती.
हा बरं, नको असं फिरत काढतो की, नको असं फिरत काढ.
फिरत फिरत हौस तर किती काढायची आणि नीट पण काढत नाही. असं असतं संचित बाळाचं माझ्या, है ना. आणि आता पावसाचं काही सांगू शकत नाही, त्यामुळे बाहेर गेलो तर जाईल पण, नाही तर नाही पण, असं आहे. आणि संची संध्याकाळी काय जेवण बनवायचं, स्वयंपाक?
जी तुला बनायला येईल ती.
मला सगळं येतं बनवायला, तुला काय खायचं आहे
चिकन येतं का?
मग?
चिकन 65 येतं का?
हो, पण आता घट बसलेत ना, घटामध्ये कसं बनवायचं चिकन?
बरं
आपण घट नाही बसवला पण खायचं आहे का
हां
चिकन 65?
हां, चिकन 60.
ओके, बघू, ट्राय करू. हलवू नको मोबाईल, जास्त हलवलं व्हिडिओ सगळं हलवतोय ना. आणि मी काय करत असते, संचितची सेपरेट, माझी सगळ्यांच्या सेपरेट सेपरेट घड्या घालून ठेवते ना.
अगं.
दे इकडं, राहू दे. संचित आमचा खूप माझा मोबाईल हलवते बघा, असा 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 असं.
चला तर आता बनवते मी संध्याकाळचा स्वयंपाक. आणि आता सगळे कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या, कपाट पण आवरून घेतलं. कपाटात पण इतका संचितनं राडा पसारा केलता ना, काय विचारूच नका. आणि काय करतो तो, एक ड्रेस घ्यायला गेला की दुसरं सगळं पाडून ठेवतो. आणि 2-3 दिवस झालं, किती तर दिवस झाले मी म्हणते कपाट आवरायचं आवरायचं, पण ते काय आवरणच होत नव्हतं. त्यामुळे आता म्हणले ह्या कपड्याच्या घड्या घालून अजून त्याच्यात तसंच ठेवलं की मग ते तसंच राहील. त्यामुळे मी काय केलं, कपड्याच्या घड्या घातल्या तशाच सोप्यावर ठेवल्या, कपाट सगळं आवरून घेतलं आणि मग त्या घड्या सगळ्या ठेवल्या. मग ठेवल्यानंतर मग आता झालं स्वयंपाकाचं टाईम. आणि थोडासा आज लवकरच स्वयंपाक करायला लागले, कारण भूक लागली होती मला पण.
आणि मग त्यामुळे म्हणलं चला आता लवकर लवकर स्वयंपाक करून घेऊया. तर सगळ्यात पहिलं किचनमध्ये येऊन बघते तर टिफिन राहिला होता संचितचा घासायचा. आणि संचित कसं स्कूलमध्ये त्याला मी सकाळी शेंगदाण्याची पोळी दिली होती आणि ते शेंगदाण्याची पोळी त्यांनी खाल्ली नव्हती, तसाच घेऊन आलता. कुणाचे तर पोहे थोडेसे आणले होते, कुणाचा तर भात आणला होता, स्वतःचा टिफिन तसाच दुसऱ्याचाच काय काय खाऊन आला होता, खाल्लं का नाही घेऊनच आला काय माहिती. पण टिफिनमधलं ते सगळं मी घासून म्हणजे सगळं साईडला टाकून दिलं. टिफिन घासून घेतला. दुपारी केला होता चहा, तर चहाचे कप राहिले होते ते कप पण घासून घेतले, परात पण घासून घेतले. आता सगळ्यात पहिलं म्हणलं मी करणार होते कांदा करणार होते, तर मग कांद्यासाठी मग हे करून घेतले मी. कढई गरम करायला ठेवली, लोखंडाच्या कढईमध्ये छान होतं, त्यामुळं मग करायला घेतला आहे मी आपला. आणि मग बाकीचं मग आता भाकरी वगैरे पण आहेत तर त्या पण पटकन करून घ्यायच्या आणि जेवण वगैरे लवकर करून आम्ही जाणार होतो, खाली जायचं होतं. आणि गरबा वगैरे कुठं आहे का आणि मग ते बघायला जाणार होतो, त्यामुळे म्हणलं आता लवकर जेवण लवकर स्वयंपाक करूया. आणि मग इकडं म्हणजे आता खाली देव्या पण आहेत 2-3 ठिकाणी. मग ते म्हणले होते की आपण आता पाऊस वगैरे काय संध्याकाळचा नसेल तर मग जाऊया. आता हे 2-3 दिवस, 2 दिवस झालं पाऊस तसा नाहीच, म्हणजे काल आणि आज 2 दिवस झालं पाऊस नाही, नाहीतर इतका पाऊस पडतो, इतका पाऊस पडतोय काय विचारू. सोलापूर जिल्ह्यात कधी एवढा पाऊस नसतो, पण ह्या वर्षी सोलापूर जिल्ह्यात भरपूर पाऊस पडतोय. आणि मुख्यमंत्री पण आज आलते वाटतं सोलापूरला, त्यामुळं भरपूर असं नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, ते सगळ्यांच्या घरात पाणी गेले, त्यामुळं भरपूर असा पाऊस झाला इकडं. म्हणजे असं शक्यतो सोलापूर जिल्ह्यात एवढा पाऊस नसतो असं मी तर मला तर जसं समजते ना तसं एवढा पाऊस असा पडलेला मी कधी बघितला नाही. तर असं आहे, त्यामुळं आता 2 दिवस पाऊस नाही, त्यामुळे ते म्हणले जाऊन आपण बघून येऊया. त्यामुळं चालले स्वयंपाकाची माझी तयारी, जेवायचं पटकन आणि जायचं. तर मी काय करून घेतलं, बारीक असा कांदा कट करून घेतला आणि तेल गरम करून जिरे आणि जिरे कढीपत्ता, कढीपत्ता नाही घातला, जिरे मोहरी घातली आणि बारीक असा कट केलेला कांदा आणि त्याच्या मी थोडंसं नवीन काय तर आपला शोध करायचा म्हणून काय तर काय तर मी करत असते. तर कोथिंबीर आहे, कोथिंबीर थोडी सुकत आली होती, सुकलेली साईडला काढून घेतली. आणि आता पाऊस पडल्यामुळं कसं कोथिंबीरला चिखल वगैरे जास्त असतो, त्यामुळं कोथिंबीर धुवून घेतली मी. मसाले डब्बा पण आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये काय पण भाज्या वगैरे केलेल्या चांगल्या होतात, त्यामुळं मग मी जास्त करून लोखंडाच्या कढईच वापरत असते. 2 कढई आहेत, सुकं वगैरे काय थोडं करायचं असेल तर दुसरी एक छोटी कढई आहे त्यात करत असते. आणि जी छोटी कढई आहे ना त्यामध्ये खरं सांगायचं झालं तर ना म्हणजे असं भाज्या वगैरे करण्यापेक्षा तळायला एकदम भारी येते. त्याच्यामध्ये पुऱ्या तळायला येतात, भजी तळायला येतात, पापड तळायला येतात. कढई छोटे कमी तेलात चांगलं तळून होते, त्यामुळे मी खास ती कढई तसं तळायसाठीच घेतली होती आणि भरपूर भरपूर वापरली ती ना, असं तिला गंजसुद्धा चढत नाही, इतकी छान अशी कढई ती सेट झाली. तसं ही कढई ना गंजते, असं इतकं चांगलं लोखंड नाही बहुतेक.
असं म्हणतात की लोखंड चांगलं असेल तर गंज वगैरे चढत नाही आणि काळं पण होत नाही जास्त करून. आणि तसं ते माझी छोटी कढई आहे ती म्हणजे असं काळी पण होत नाही आणि छान आहे कढई. तसं ही कढई आहे ती तिला ना काय म्हणतो आपण तिला असं घासून वगैरे ठेवलं ना असं गंजल्यासारखी होते. मग त्यामुळं कधी पण काय भाजी वगैरे करायच्या अगोदर तिला स्वच्छ धुवायला लागते आणि मगच करायला लागते. तसं मी काय पण करताना धुणंच घेत असते, तरी पण सांगते मी धुवायला लागते हिला, कारण त्याच्यावर गंज चढलेला असतो. तर असं तर ते एका साईडला भाजी आपली करून झाले. लोखंडाचा तवा, बाकीचा तवा अगोदरचा चपात्याचा तवा होता, त्याला मी घासायला टाकला. आणि आता बनवते भाकरी. भाकरीसाठी तवा धुवून घेतला. संचितचा टिफिनमध्ये मध्येच लुडबुड लुडबुड त्याची होत होती तिथं, त्यामुळं ते पण मग एका साईडला ठेवले. आणि आता मग पहिलं कपडा घेतला खाली आणि मला कसं असं भाकरी ते करताना असा खाली कपडा लागतो, त्यामुळं मग कपडा घेतला खाली, परात घेतली, परातीत आता एक भांडं घेतलं, भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. आणि संचितला चपाती पण केली होती दुपारी आणि संचितने दुपारी काही खाल्लंच नाही, म्हणजे दुपारी खाल्लंच नाही त्याने, त्याची चपाती तशीच राहिली होती. तसंच करतोय संचित, करायला तर लागते त्याचा आणि खाल्लं तर खातोय नाही तर खात नाही. त्यामुळं मग त्याची एक चपाती तशीच होती. त्यामुळे आता मी मकीच्या छोट्या छोट्या अशा दोन भाकरी करणार आहे. छोट्या म्हणत म्हणत जरा मोठ्या झाल्या बरं का. आणि मकीच्या पिठाचं कसं असतं, अंदाज येत नाही, असं फुगतं पीठ असं मळताना, त्यामुळे कधी कधी पीठ जास्त होते, त्यामुळं जरा पीठ जास्त झालं, त्यामुळे जरा मोठ्याच्या मोठ्या अशा गुटगुटीत भाकरी झाल्यात माझ्या. आणि मग एका साईडला रस्स्याला पण छान अशी उकळी येते. आणि रस्सा ना मी मग त्याच्यामध्ये ना मम्मी काय करते आमची, म्हणजे असं शेंगदाण्याचं कूट वगैरे न घालता त्याच्यामध्ये असं पिठाचं पीठ आहे ना, कुठलं पण घ्यायचं, ज्वारीचं, मकीचं, बाजरीचं. आता मकीचं पीठ जरा असं भरभरीत असल्यासारखं आहे, त्यामुळे शक्यतो ज्वारीचंच घ्यायचं किंवा बाजरीचं घ्यायचं. आता मग आमच्याजवळ ज्वारी नव्हती, ज्वारीचं पीठ संपलं होतं, त्यामुळे मी बाजरीचं घेतलं होतं. आता त्या बाजरीच्या पिठाचं म्हणजे काय करायचं सांगू का, असं रश्श्याला उकळी आली ना तर शेंगदाण्याचं कूट न घालता त्याच्यामध्ये ना असं पीठ असं पीठ घ्यायचं 1-1.5 चमचा आणि ते पाणी घालायचं त्याच्यात आणि चांगलं व्यवस्थित खलायचं. असं बेसन कसं आपण खलतो ना तसं खलून ते त्याच्यामध्ये ते पीठ घातलं ना तर तसा पण रस्सा छान लागतो. त्यामुळे कांदवणी वगैरे छान लागते तशी. त्यामुळे तुम्ही शेंगदाण्याचं कूट न घालता अशा पद्धतीने पण एकदा ट्राय करू शकता. आणि इथं बघता बघता माझ्या दोन भाकरी झाल्या. मग आता मी जे तुम्हाला आता सांगून झाले ना तर तेच करायला लागले मी. तर इथे छोटा डबा आहे, तर ह्याच्यात बेसन आहे, बेसन आहे सॉरी काय म्हणतो आपण त्याला, बाजरीचे पीठ आहे. तर ते बाजरीचं पीठ मी 1-1.5 चमचा बाजरीचं पीठ घेऊन ते रश्श्यामध्ये टाकणार आहे. तर एकदम भारी असं लागते. संचित आमचा आलता, संचित म्हणतो मम्मी हे बघ मी काय तयार केले. आणि संचितनं काय कुठलं असं तयार केले आणि पूजा लिहिले असं. त्याची फ्रेंड आहे म्हणते, माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिला हाय मी संचित, आणि असं इंग्लिशमध्ये बरं का, मी आणि माय नेम is संचित आणि पूजा असं काहीतरी लिहिले, माय फ्रेंड, आणि स्वतःचा नंबर लिहिला आहे, स्वतःचा म्हणजे त्यांचा त्याच्या पप्पांचा नंबर लिहिला आहे. आणि म्हणतोय की मी आता उद्या हे माझ्या फ्रेंडला देणार आहे आणि ती मला नंतर कॉल करणार आणि मग आम्ही फोनवर बोलणार असं म्हणतोय. आता बघा आताची मुलं किती आहे. मी ना म्हणजे मी पाक मला वाटते कॉलेजला गेल्या म्हणजे म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर मला वाटते एकच वर्ष माझ्याकडे मोबाईल असेल आणि नंबर आणि ते कुठला आम्ही असं बोलत वगैरे काय नव्हता, तर फोन पण नव्हते तेव्हा ना. आताची मुलं बघा किती पुढे गेले.
आणि भरपूर म्हणजे हे म्हणजे होते फोन माझ्या वेळेस बरं का, असं नाही की फोन नव्हते, असं बटनाचे साधे फोन होते, पण असं कुठलं फोनवर वगैरे बोलायला असं असं आम्ही नव्हतो कधी फोनवर बोलत. पण संचितचं आमच्या मला आश्चर्य वाटते, फ्रेंडला नंबर देणार आहे आणि आम्ही फोनवर बोलणार. आणि अजून त्यांना असं म्हणतो की माझ्या स्कूलमधले जे फ्रेंड आहेत ना, तर ते त्यांचा स्कूलचा ग्रुप आहे ना, तो म्हणते माझ्या फ्रेंडना मी विचारले, आमच्या छोट्या म्हणजे आमचे जे फ्रेंड आहेत ना त्यांचा तुम्ही सेपरेट ग्रुप तयार करा. तर असं काही काही संचित आमच्या पप्पांना त्याच्या सांगत असतो. आणि त्याचं असं ऐकून असं वाटते की काय किती पुढचं पोरगं झाले, म्हणजे असं <coughs> बापरे खोकला लागला मला, कुणीतर काय तर मिरची केली आणि ते त्याचा ठसका लागला. असू द्या चला, आता काय सांगत होते राहू द्या तिथलंच, नंतर सांगू आता कधीतरी. तर असं लहान मुलं एवढ्या पुढच्या ह्याच्या आहेत, म्हणजे आताची मुलांची विचार करायची हेच एकदम हे. आम्ही लहान होतो तेव्हा एवढं काही कळतसुद्धा नव्हतं, तसं आताची मुलांना खूप ग्रुप माहिती झाला आहे, व्हॉट्सअप ग्रुप माहिती झाला आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, हे न ते बरंच काय काय मोबाईलमधलं तर सगळं संचितला माहिती आहे. व्हॉट्सअप इन्स्टॉल कसं करायचं ते सुद्धा माहिती आहे. तर हे असं चालूच असतं. चला तर रात्री जे आता मगाशी म्हणलंच तुम्हाला जे चपाती होती, तर ती चपाती मी तव्यात गरम करून घेतली. आणि मग आता मला मी खूपच हे आहे, मला चहाच पिऊ वाटायला लागला मध्येच, काय सांगायचं आता. त्यामुळं मी माझ्यासाठी कोरा गुळाचा चहा ठेवला आहे, जेवायचं म्हणते मी, आणि मला मध्येच चहा पिऊ वाटायला लागलं, त्यामुळं म्हणलं चला आता थोडासा चहा पिऊया. आणि या तुम्ही गरमागरम असा कोरा चहा पेला. आणि माझं चाललं असतं, गाणे पण लावले होते, गाण्याच्या आपले गाणे ऐकत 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 चाललेला असतो स्वयंपाक माझा. आणि मग हे सगळं झालं की चहा प्यायचा थोडा वेळ आता बसणार आहे थोडासा, आणि बसून झाल्यानंतर मग काय जेवण वगैरे आहे तर करून घ्यायचं. सगळी भांडी होती ती घासायला टाकली, गाळणी घासायला टाकली, चहा केलेला ते घासायला टाकला, ते डस्टबिनमध्ये टाकला.
आम्ही आता जेवण करून आलो बाहेर. हे बघा, हे चालू केलं, छान केलं बघा.
कुठलं पहिलंच आहे की चालू?
पण नाही काय मी आता बघते, हे मी आज बघितलंय,
नाही, आपण तिकडनं खाली नाही येत त्यामुळे दिसत चालू नाही पहिलं.
दिसत नाही का काय माहिती, मी आज बघितलं असं मला वाटायला लागलं.
काय खड्डे पडले
हे बघ खड्डे किती पडलेत. कधी मी कालच आलते ना जिलेबी घ्यायला, कसलं झालतंय बघा. पावसाने हे सगळे भरलं होतं खड्डे. आणि पलीकडची तेवढीच लाईन चांगली आहे बघा. इथं कसं झाले पूर्ण पूर्ण रोड खड्डे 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 झाले.
करणार की आता याला करते का करावंच लागते त्यांना.
काय शिवामृत. तर पावसाने सगळीकडे खड्डे खड्डे झालेत. आणि बस तसं संध्याकाळचं वातावरण.
नो पार्किंग मध्ये
तर आम्ही आता दसऱ्याचं बघायला चाललोय खरं तर, काय आहे का देवी वगैरे कुठं देखावा आहे म्हणते ते एका ठिकाणी चांगला, तर बघूया.
नो पार्किंग म्हणजे पार्किंग करायचं नाही, गाडी थांबवायची नाही.
आंबेडकर काय म्हणतोय संचित,
नो पार्किंग म्हणजे
जिथं गाड्या लावायला अलाउड नसतं तिथं, आणि जरी पार्किंगला गाडी तुम्ही लावली तर पैसे द्यायला लागते. तेव्हा किती मोठा खड्डा पडलाय.
काय?
खड्डेच खड्डे मोठे पडले. अगरबत्तीचा किती छान वास यायला लागलाय.
मी तर ऐकलंय 50 रुपयाला एक असे पण अगरबत्ती आहे.
काय म्हणाला?
मी तर ऐकलंय 50 रुपयाला एक अशा पण अगरबत्ती आहे.
50 रुपयाला एक. बापरे.
अंगावर एक पण.
रात्रीच्या लाइटिंग बघायला किती छान वाटतं.
आवाज पण नाही बोलले एक. हा
हे पत्रे इथं पण देवी आहे वाटतं ना?
हा
इथं पण देवी आहे.
येताना बघू
देवी येताना बघू.
काय
हा.
खालचा देखाव,
काय म्हणा,
खालचा देखावा बघू म्हणलं तो मग.
गणपतीचं असंच ठेवायला पाहिजे
हा
आणि त्याला उचलून खऱ्याला काय म्हणते त्याला?
तुला
इथं पण आहे देवी बघ संचित.
कशाला
आपण काय म्हणते?
काय काय म्हणतोय संचित?
ते व्यवस्थित रे तुला काय
कन्फ्युज झालाय. देवी आणि लक्ष्मी ह्याच्यामध्ये काय वेगळं आहे असं, म्हणजे तेच सेम आहे ना? हा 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 काय भारी भारी सेंट मारून लोक चाललेत बाहेर. बाहेर पडल्यावर असं वाटतंय की आता खरं दिवाळी आली, आता काहीतरी सण आहे. घरात बसून वाटतंय का असं?
दिवाळीला तर रॉकेट आणायचा ना तो म्हणायचा.
रॉकेट होय, डॉगी. संध्याकाळची गर्दी आहे. श्री संत कॉम्प्लेक्स. गर्दी बघा तिकडे किती आहे.
काय खडे पडले रे?
हा
खडे म्हणलं
खड्डे भरपूर पडले
काय?
तरी आज काल पाऊस नाही.
हा पाऊस नाही, पावसात खडेच कळत नाही.
हा पाण्यामध्ये काय समजत नाही किती पाणी आहे.
वा वा, देखावा छान केलाय.
ते देखावा केलाय. गडबड करू नका, किती गडबड चालली तुमची. गरबा कुठंच कसं काय खेळत नाहीत?
तिकडे
वाव संचित किती छान केलंय बघ.
हो,
मेहेल.
आहेत की आज जाते की जाता का?
नको आतमध्ये आता, नंतर येऊ की आत जायचं. कपडे घातले नाहीत चांगले.
अक्षरधाम मंदिर गुजरातचा देखावा केलाय.
हे का प्रत्येक वर्षी नवीन नवीन असतं काय वेगळं?
हा, ते काय वर लिहिले अक्षरधाम मंदिर. हो, धनंजय, तुम्ही मागच्या वर्षी आला नव्हता का? धनंजय मामा मोरे मित्र परिवार.
मागच्या वर्षी तर काय नाही आलं नव्हतं बहुतेक, तीच नाही तर आता
कसं आहे संजय, छान आहे ना? या मंदिर आहे गुजरातचा, सेम त्याचं ते देखावा केलाय.
नंतर तयार होऊन छान येऊ की आतमध्ये. होय, इथं मंदिर ऐका ना, इथं मंदिर म्हणजे ऑलरेडी मंदिर आहे का दाखवले असं करून?
त्या दिवशी नव्हता देखावा चालू.
ते कुठं?
देखावा ते नाही म्हणत मी, मागं जी देवी ठेवली ती तयार केले का तिथं आहे मंदिर अगोदर असं म्हणते. देख
नाही नाही नाही, तयार केलंय, देवी ठेवली आता. देवी बिवी काय नाही तिथं. हो,
हा हा,
हे खरं आहे.
मंदिराचं सगळं
कुठलं मंदिर आहे?
अक्षरधाम मंदिर गुजरात.
गुजरातचं. इथं ऍड किती मोठीची मोठी केली. येस येस नो,
खरंच आहे का?
हा, गुजरातला सेम केला की किती आहे भैया?
इथं गरबा नाईट आम्हाला माहिती पण नाही.
असं म्हणजे लाइटिंग पण छान केली, डिसेंट आहे लाइटिंग.
हा,
धनंजय मोरे मित्र.
आता चाललोय आम्ही इकडं खाली.
आता महिनाभर असंच लगबग लगबग लगबग.
मग छान वाटतंय पण असं खाली आल्यावर असं खुश खुश वाटतंय, खुश झाल्यासारखं असं लाइटिंग बिटिंग बघून.
पंढरपूरमध्ये लय गर्दी आहे.
लोक येतात लांबून.
पाऊस उघडल्यावर यायचं असं यायचं आहे नाही सांगितलं फिरायला.
हा, हे बघा भगवान श्रीकृष्ण मंदिर. गजरे हार फुलं कधी पण घ्या, एकदम ताजे फ्रेश. हे बघा इथं पण देवी आहे.
हे बघ, इथं पण आहे. पावसाळ्यात दोन म्हणजे
बघा इथं लागलाय सेल. तर बघू सेल मध्ये काय आहे. बिग सेल लिहिले, त्यामुळे आतमध्ये जाऊन बघून येतो आम्ही काय काय आहे.
मम्मी, आपण देवी का नाही बसत?
हा, सगळं नवरत्नात सगळं फराळ ठेवले विकायला, चिप्स वगैरे. हा, वेळ होत आला ना, वेळ झाला की भरपूर आता.
अरे
सेल बघण्यातच वेळ गेला ना, सेल बघून झाला.
मोबाईल.
का मोठाच्या मोठा सेल,
हा, SS mobile. अरे
छान आहे सेल ना.
छान वास पण आहे इथं.
अंधार पडलाय आता चांगलाच.
इकडून तू मग अशीच गेली.
इकडून
ओ सॉरी.
बऱ्याच ठिकाणी आहेत की.
काय?
हे
हो, मंदिराची पण
हे बघा इथं पण
है ना?
दानपेटी. बापरे,
ठीक आहे.
ज्या त्या ठिकाणचा देखावा वेगळा, पण ते विठ्ठल मंदिरात ज्या जवळ तिथला छान देखावा केलाय ना.
काय म्हणतात
ते काय किती छान अशी लाइटिंग केली ना.
तिकडं पण आहे आरती चालली.
कुठं? अरे बापरे, समोर समोरच दोन आहेत ना. हे बघा इकडं पण एक आहे, याच्या समोरच इकडं अर्धी चालली तिकडं.
Best friend.